भरपूर प्रयत्न करून सुद्धा लोकांना चांगलं English कम्युनिकेशन जमत नाही. त्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे त्यांचा माइंडसेट. तुम्हाला नेहमी वाटतं की समोरचा व्यक्ती जेव्हा English बोलतो तेव्हा मला सगळं समजतं, पण रियालिटी ही आहे की सबकॉन्शियसली आपला ब्रेन फक्त ओळखीच्या शब्दांवर फोकस करतो आणि त्यावर फोकस केल्यामुळे आपण त्याचा अंदाज ऑटोमॅटिकली लावतो आणि मग आपल्याला वाटतं की असं काहीतरी त्याने सांगितलंय. For example, you are watching this video because you need to learn how to improve your English communication. काही लोकांचा फोकस या सेंटेन्समध्ये इम्प्रूव्हमेंटवर गेला असेल, काही लोकांचा कम्युनिकेशनवर गेला असेल, काही लोकांनी फक्त English या शब्दावर फोकस केला असेल, काही लोकांनी नीड टू यावर फोकस केला असेल. यावरून हे क्लिअर होतं की आपल्या ब्रेनला स्कॅनिंग ही प्रोसेस खूप चांगल्या पद्धतीने जमते. मग आपण एखादा ईमेल रीड करत असू किंवा न्यूजपेपरमधलं एखादं आर्टिकल रीड करत असू किंवा कुठलीही सिच्युएशन असू द्या, आपण प्रत्येक ठिकाणी ऑटोमॅटिकली सबकॉन्शियसली स्कॅनिंग या प्रोसेसवर फोकस करतो आणि जे महत्त्वाचे शब्द आहेत त्यांना आपण ऑटोमॅटिकली स्कॅन करतो आणि जशी त्यांना आपण स्कॅन करतो इमिजिएटली त्याचा एक मिनिंग आपल्या ब्रेनच्या थ्रू तयार होतो आणि आपण म्हणतो की आम्हाला समोरच्या व्यक्तीने सांगितलेलं सगळं समजतं, आपल्याला वरवर समजतं, त्याच्या मागचं प्रॅक्टिकल grammar आपण कधीच लक्षात घेत नाही. आणि ज्या पद्धतीने तुम्हाला समजतं अगदी त्याच पद्धतीने तुमचं स्पीकिंग आणि त्याच पद्धतीने तुमचं रायटिंग सुद्धा इम्प्रूव्ह होतं. मग मी जर आत्ता तुम्हाला सांगितलं की तुम्हाला तुमचं English कम्युनिकेशन जर व्यवस्थित इम्प्रूव्ह करायचं असेल, ज्यात तुम्हाला स्वतःचा confidence पाहिजे किंवा त्याचबरोबर तुम्ही बनवलेले सेंटेन्सेस हे ॲक्युरेट आहेत आणि त्याचा तंतोतंतपणे असा अर्थ होतो, हे जर तुम्ही शिकलात तर नक्कीच तुम्ही कॉन्फिडेंटली कम्युनिकेट करू शकतात. त्याचबरोबर एक इंटरेस्टिंग एक्झाम्पल घ्या. बहुतेक वेळा काय होतं की एखाद्या व्यक्तीने क्वेश्चन विचारला तर आपण फक्त आणि फक्त yes, no, okay, got it, thank you, that's it एवढंच रिस्पॉन्स करतो. का होतं हे सगळं? कारण की ही सुद्धा आपल्या सबकॉन्शियस माइंडची एक हॅबिट आहे. इमॅजिन करा की एखाद्या व्यक्तीने तुम्हाला विचारलं how are you. By default तुमच्या ब्रेनने एक ट्रिगर सेट करून ठेवलाय की जेव्हाही कोणीतरी how are you विचारणार, बाय डिफॉल्ट आन्सर काय आलं पाहिजे? तुम्ही सुद्धा हाच विचार करतायत, Fine. का तुमच्याकडे ऑप्शन्स नाही आहेत का? नुसतं Fine का म्हणतायत तुम्ही? आता मी तुम्हाला जर एखादं विचारलं की make a sentence using the verb play, by default I play cricket हे सेंटेन्स तयार होईल. मी जर तुम्हाला विचारलं use the verb write, I write a letter. Maximum time सगळ्या लोकांना हेच कळेल. अजून एक इंटरेस्टिंग एक्झाम्पल घेऊ. ईट हे वर्ब आहे, याच्यापासून एक सेंटेन्स बनवा, I eat a mango. हे बाय डिफॉल्ट आहे आपल्या मनात. का बाय डिफॉल्ट आहे? कारण की आपण लहानपणापासून ह्याच गोष्टी ऐकत आलोय आणि यासाठी आपलं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम्ड झालेलं आहे. सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्रामिंगचा हा एक कन्सेप्ट असतो. म्हणून आपण कधीही कम्युनिकेशन करत असताना आपल्या ट्रिगरवर कम्युनिकेशन करतो आणि ती आपली एक सडन रिॲक्शन असते.
म्हणून जेव्हाही कोणीतरी विचारतं how are you, आपण सबकॉन्शियसली ट्रिगर देतो I am fine. का आपण म्हणू नाही शकत का I am doing great today, I am fantastic म्हणू शकतो आपण या सगळ्या गोष्टी. I am outstanding, काहीही म्हणू शकतात तुम्ही. Well, my day is going wonderful today and I am doing amazing म्हणू शकतो आपण. आपल्याकडे पॉसिबिलिटी आहे. मग ही पॉसिबिलिटी ज्या लोकांकडे असते, जे लोक कॉन्शियसली असा रिस्पॉन्स देतात, त्या लोकांनी कुठेतरी त्यांच्या आयुष्यात ते एफर्ट्स घेतलेले आहेत आणि ही प्रोसेस त्यांनी भरपूर वेळा रिपीट केली आहे आणि ती रिपीट झाल्यामुळे ती प्रोसेस त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये गेल्यामुळे त्यांना इफेक्टिव्हली कम्युनिकेट करता येतं. आणि तुम्ही जनरली काही गोष्टी जर अंडरस्टँड केल्या, समजून घेतल्या, तर तुमच्या आयुष्यात तेच कॉमन लोक आहेत जिथे तुम्हाला त्यांच्यासमोर जाऊन English बोलायचं आहे. तुमच्या आयुष्यात त्याच सिच्युएशन आहेत ज्या सिच्युएशन्समध्ये जाऊन तुम्हाला English बोलायचं आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे कुठलीही अशी नवीन सिच्युएशन नाही आहे. एखादा व्यक्ती जर सेल्स इंडस्ट्रीमध्ये असेल तर तो वेगवेगळ्या लोकांना भेटतो. एखादा व्यक्ती बँकिंग इंडस्ट्रीमध्ये असेल तर त्यांना वेगवेगळ्या लोकांना, कस्टमर्सला तोंड द्यावं लागतं, त्यांच्याशी कम्युनिकेट करावं लागतं. पण पॅटर्न तर सेमच आहे, क्वेरीज तर सेमच येणार आहे, वेगळं काय त्यात? पण तरी आपल्याला English का बोलता येत नाही? बरं, असं थोडी की तुम्ही वेबिनार्स नाही केले, वर्कशॉप्स नाही केले, कोर्सेस नाही केले, पुस्तकं नाही चाळले, कितीतरी व्हिडिओज तुम्ही बघितले, तुम्ही सगळे प्रयत्न केलेत. पण सगळ्यात मोठं कारण काय की कुठेतरी आजही तुम्हाला असं वाटतं की समोरचा व्यक्ती जे काही मला सांगतोय, इंग्लिशमध्ये जे काही बोलतोय ते मला सगळं समजतं, पण मला कम्युनिकेट करता येत नाही. का? कारण की कुठेतरी तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये तुम्ही ही धारणा, हा विचार कुठेतरी डीप लेवलला रूट करून ठेवलाय. आपल्याला तो काढणं इम्पॉर्टंट आहे. मग यासाठी काय एफर्ट्स घ्यावे लागतील तर ते सोल्युशन बघा. सिम्पल प्रोसेस आहे. तुम्हाला कुठले प्रॅक्टिकल grammar चे टॉपिक्स जमत नाही, आधी त्यांच्यावर फोकस करा. म्हणजे आपल्या ब्रेनला आपल्याला ट्रेनिंग द्यावे लागेल की बाबा हे टेन्सेस असतात, हे असे ओळखायचेत, याच्यात प्रेझेंट, पास्ट, फ्युचर ही टाईमलाईन असते, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज असतात, त्याच्यावर आपल्याला फोकस करायचं आहे. समोरच्यानी क्वेश्चन विचारला असेल तर मला त्या क्वेश्चनचा रिस्पॉन्स कसं द्यायचं तेही शिकावं लागेल. तो Yes No टाईप क्वेश्चन आहे का, तो डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे का, एखाद्याने पलाईट रिक्वेस्ट केली का, एखाद्याने परमिशन यूज केली आहे का, ह्या गोष्टी आपल्याला कॉन्शियसली समजून घ्यायच्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला त्या लोकांना रिस्पॉन्स करायचा आहे. बरं, यासाठी माझ्या फ्री वेबिनारला नक्की रजिस्टर करा, ज्यात मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी शिकवणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल आणि त्यानुसार आपण लाईव्ह भेटू शकतो आणि तुम्ही हे प्रॉब्लेम्स समजून घेऊ शकतात, त्याचं सोल्युशन शोधू शकतात आणि माझ्या नेक्स्ट प्रोग्रामला पण जॉईन करू शकतात. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबरसोबत सुद्धा शेअर करा. याच्या मागचं कारण का सांगतोय तुम्हाला, कारण की आपल्यामुळे जर कोणाची मदत होत असेल तर त्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीही नाही. आपण परत टॉपिककडे येऊया. बरं, सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्रामिंग आपली जर अशी सेट झाली तर ती आपण बदलू शकतो का? नक्कीच बदलू शकतो. साधी सोपी गोष्ट करा ना, जेव्हा तुम्ही एखादा ईमेल रीड करतायत त्याला रीड करताना एक सेकंड पॉज घ्या आणि मग रीड करा.
एखादा व्यक्ती जर तुम्हाला काहीतरी सांगतोय, एक सेकंड पॉज घ्या आणि मग ट्राय करा. तुम्ही दोन किंवा तीन सेकंदाचा पण पॉज घेऊ शकता. याच्या मागचं सायंटिफिक कारण सांगतो, जे माइंड लेवलला कनेक्ट होतं. ते रिझन काय ते समजून घ्या. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. काय होतं की आपल्याला जर एखादा थॉट आपल्यासमोर येत असेल किंवा एखादी इन्फॉर्मेशन आपल्याला जर येत असेल आपल्यासमोर, मग आपण ते रीडिंग करत असू किंवा आपण ते ऐकत असू किंवा आपण एखादा व्हिडिओ बघत असू, जसं तुम्ही हा व्हिडिओ बघतायत, आपल्या ब्रेनला ना ही एक इन्फॉर्मेशन एक इनपुटच्या फॉर्ममध्ये जाते. मग ही इन्फॉर्मेशन जेव्हा आपल्या ब्रेनला एक इनपुट म्हणून जाते तेव्हा ती इन्फॉर्मेशन प्रोसेस होणं खूप गरजेचं असतं. जे लोक ती इन्फॉर्मेशन प्रोसेस होऊच देत नाही आणि सडन रिॲक्शन देतात, त्या लोकांचं कम्युनिकेशन त्या पद्धतीने होत नाही ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे. आणि आपल्या ब्रेनने सिच्युएशन वाईज सगळे ट्रिगर सेट करून ठेवलेत आणि हीच गोष्ट खूप इम्पॉर्टंट असते. म्हणून वन सेकंड पॉज किंवा टू सेकंड्स पॉज किंवा थ्री सेकंड्स पॉज का घ्यायचा आहे, तर कुठलीही इन्फॉर्मेशन जेव्हा आपल्याकडे येते तिला आधी आपल्याला प्रोसेस होऊ द्यायचं आहे आणि कॉन्शियसली रिस्पॉन्ड करायचं आहे. मग जेव्हा तुम्ही ईमेल रीड करतात तेव्हा पटापट तुम्ही घाईत असतात. इतकी घाई असते का हो आपल्याला? खरंच सांगायला गेलं तर नाही, इतकी घाई नाहीये. एक आणि दोन सेकंदांनी काही फरक पडणार नाहीये, पण तुम्हाला ती सवय लावायची आहे. उलट तोच ईमेल तुम्ही जेव्हा घाईत वाचतात ना त्याला जास्त वेळ लागतो, कारण की पहिल्यांदा कळत नाही, दुसऱ्यांदा बघतात, तिसऱ्यांदा बघतात, चौथ्यांदा बघतात. Give your brain some time to process the information which you are giving. आपल्या ब्रेनला ना आपण कॉन्स्टंटली इन्फॉर्मेशन फीड करतोय बघा. आणि हे कशामुळे होतंय? रील्स, शॉर्ट्स. आपला अटेन्शन स्पॅन कुठे गेलाय आज? आधीच्या काळात जेव्हा यूट्यूब असायचं तेव्हा लोक अक्षरशः अर्धा अर्धा तास ते व्हिडिओज बघत असायचे. आता अटेन्शन स्पॅन थ्री सेकंड्सवर आलाय. नाही आवडलं स्क्रोल करा, नाही आवडलं स्क्रोल करा. हे नाही, व्हरायटी आहे ना भरपूर, डेटा खूप वाढलाय, जगात खूप डेटा वाढलाय, त्याच्यामुळे डेटा सायन्स सारखे टॉपिक आले. आता डेटा सायंटिस्ट एक प्रोफेशन आलंय, भरपूर काही गोष्टी आहेत. मग आजच्या व्हिडिओमधलं सगळ्यात इम्पॉर्टंट अंडरस्टँडिंग तुमचं काय आहे, तुम्हाला कुठला पॉईंट आवडला आणि कुठल्या टॉपिकवर तुम्हाला वाटेल की तुम्हाला माझ्याकडनं शिकायला आवडेल, तो टॉपिकही कमेंट्समध्ये मला सांगा, जेणेकरून त्याच्यावर रिसर्च करून मला तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी सांगता येतील. बरं, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे बाकीचे व्हिडिओज पण चेकआउट करून बघा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, बेल आयकॉन पण हिट करा आणि या व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबरसोबत नक्की शेअर करा.